आज या ठिकाणी आपण जी मीटिंग बोलवली आहे त्या मीटिंगचा मुख्य उद्देश म्हणजे गेले वीस वर्षापूर्वी आपल्या तळेगाव ते पंढरपूर या ठिकाणी पायदिंडी स्वर्गीय हरिभक्तपरायण नंदू महाराज दिघे यांनी सुरू केली. ती दिंडी चालू असताना त्या ठिकाणी पंढरपूरला लोकांची राहण्याची गैरसोय होऊ लागली. त्यामुळे नंदू महाराजांच्या डोक्यात त्या ठिकाणी जागा घेण्याची कल्पना आली आणि त्यांनी त्या ठिकाणी आपल्या वारकऱ्यांची सोय व्हावी म्हणून जागा घेतली व त्या ठिकाणी एक पत्र्याचं शेड बांधलं. परंतु त्यांची इच्छा होती की त्या ठिकाणी पक्क बांधकाम करावं, परंतु त्यापूर्वीच त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर आम्ही सर्व ट्रस्टींनी मिळून निर्णय घेतला की या ठिकाणी पक्क बांधकाम होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही मागच्या वर्षी त्या ठिकाणी पक्क बांधकामाला प्रत्यक्षात सुरुवात केली. परंतु हे काम खूप मोठं असल्यामुळं साधारणपणे अडीच कोटीचं काम आहे, त्यामुळे त्याला पैशांची निधीची आवश्यकता. ट्रस्टीसाठी आणि या ठिकाणी होणाऱ्या भक्तनिवासासाठी मदत केली याबद्दल संस्थेतर्फे आणि पूर्ण गावातर्फे त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
आनंद वाटतो. गावचं काम आहे, व्हायला पाहिजे. गावचं नंदून आनंद नाव काढलं, याच्यात आनंद आहे मोठा.
श्री क्षेत्र पंढरपूर येथे आपल्या तळेगावच्या सर्व भाविक भक्तांचे त्याचप्रमाणे
आज या ठिकाणी आपले संत तुकाराम महाराज दिंडी ट्रस्ट तळेगाव दिघे यांच्या वतीने जो पंढरपूर येथे मठाचा कार्यक्रम बांधण्याचा कार्यक्रम जो सुरू आहे त्यासाठी मी फुल न फुलाची पाकळी म्हणून आज थोडीशी मदत करत आहे आणि मी गावकऱ्यांना पण आवाहन करेल की त्यांनी जास्तीत जास्त सहकार्य करावं. धन्यवाद.
या धार्मिक क्षेत्रात काम करत असलेले सर्व तळेगावचे आपले सर्व भाविक यांच्या सर्वांच्या सह सहकार्याने आज श्री क्षेत्र पंढरपूर येथे एका मठाचं काम सुरू आहे आणि अतिशय जिकरीने आपल्या या दिंडीच्या आणि विश्वासांच्या प्रयत्नाने ते काम या ठिकाणी उभं राहत आहे. हे काम उभं राहत असताना अनेक अनंत अडचणी त्या ठिकाणी येतात, परंतु या अडचणींना मात करून
महाराज दिंडी सोळा ट्रस्ट तळेगावचे सर्व विश्वस्त या ठिकाणी श्री क्षेत्र पंढरपूर इथं जे काही स्वप्नपूर्ती मठ निर्माण कार्य सुरू आहे त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी त्या वास्तूची निर्मिती होण्यासाठी जो काही निधी आवश्यक आहे तो निधी घेण्यासाठी किंवा त्या निधी गोळा करण्यासाठी इथं आले. खूप आनंद झाला आणि चांगलं कार्य त्यांच्या हातून त्या ठिकाणी होतं. परमार्थ हा प्रत्येकाच्या ठाई ठाई असतो आणि तो प्रत्येकाने कुठल्या तरी याच्यातून त्याची दिली पाहिजे अशा पद्धतीने एक पुन्हा फुलाची पाकळी म्हणून आम्ही सर्वच त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी आहोत. या सर्व कार्याला मी माझ्या परिवाराच्या वतीने, आमच्या चव्हाणके कुटुंबियाच्या वतीने त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांचे हे जे काही नवनिर्माण कार्य चालू आहे त्याला सुद्धा त्या ठिकाणी चांगली गती मिळो अशी परमेश्वराकडे विनंती करतो.
अत्यंत अडचणी त्या ठिकाणी येतात, परंतु या अडचणींना मात करून आपला हा धार्मिकतेचा वसा आपण या तळेगावमधून जपण्याचं आव्हान मी या ठिकाणी करतो. कारण की जे काम चालू आहे त्यासाठी बाहेरून फार मदत होत आहे आणि मध्ये कामाला जो विलंब झाला असेल तो काही तांत्रिक अडचणीमुळे आणि काही नैसर्गिक अडचणीमुळे झाला. उदाहरणार्थ.